मुंबईतील वाढते प्रदूषण आणि स्वच्छता याबाबत मुंबई महानगरपालिकेकडून काय काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री भल्या पहाटे मुंबईतील विविध ठिकाणी पोहोचले होते. यावेळी त्यांच्यासोबत मुंबई महानगरपालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल देखील होते. मुंबईतील हवेची गुणवत्ता खालावल्यामुळे उच्च न्यायालयाने राज्य सरकारला चांगलेच फटकारले होते. त्यानंतर मुंबईतील प्रदूषण कमी करण्यासाठी बैठका घेण्यात आल्या. मुंबई शहरातील रस्ते पाण्याने धुवून हवेतील प्रदूषण कमी करण्याचे प्रयत्न देखील सुरू झाले आणि याच कामाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री भल्या पहाटे रस्त्यावर उतरले. यावेळी पाहणी करताना त्यांनी नागरिकांशी देखील संवाद साधला. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री काय म्हणाले पाहूयात.
प्रदूषणाचं प्रमाणमध्ये वाढलं होतं आणि त्यानंतर महापालिका आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना मी दिल्या होत्या की संपूर्ण मुंबई शहरामध्ये अधिकची मॅनपॉवर लावून रस्ते अगदी स्वच्छ करावे, सफाई करावी, ब्रशनं सगळं डस्ट हटवावं आणि त्यानंतर पूर्ण रस्ते पाण्याने धुवावेत. आणि तशा प्रकारचं काम जे आज मी पाहिलं की रस्ते साफ होत आहेत, पूर्ण माती धूळ काढली जाते आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी मारलं जातं आहे, वॉटर फॉगरमध्ये मध्ये लावलेले आहेत, जे पाण्याचं जे प्रेशरने जेटिंगनी पाणी मारून पूर्ण प्रेशरने माती काढतायत आणि हवेमध्ये जे धुलीकण जे आहेत ते देखील त्या फॉगरने खाली येतात, सेटल होतील. आणि अशा प्रकारचं परत दुसरी जी गाडी आपली माती सक्शनची ती मेकॅनिकल हे कुठे चल कुठे गेले सक्शन मशीन जी आहे ती तिथे वापरतोय आपण.
सक्शन मशीन है सर.
ती पूर्ण धूळ आणि जे काही आहे ते पूर्ण सक करून घेते, मेकॅनिकल स्वीपिंग मशीन जी आहे ती. आणि इतर जवळपास मी त्यांना सांगितलंय कमिशनरना हजार टँकर आपण रेंटवर घेऊन पूर्ण मुंबईतले रस्ते अल्टरनेट डे आपण जर धुतले रस्ते आणि फुटपाथ तर मोठ्या प्रमाणावर डस्ट कमी होईल, हवेचं पोल्युशन कमी होईल आणि जे कन्स्ट्रक्शन साईड आहेत त्यांनाही महापालिकेने सांगितलेलं तुमची कन्स्ट्रक्शन साईड कव्हर करा, तिथे फॉगर लावा, स्प्रिंकलर लावा. आणि त्याचबरोबर मेट्रोचे कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत, बुलेट ट्रेनची कामं सुरू आहेत, इतरही जी कन्स्ट्रक् जी गव्हर्नमेंटची कामं, आता एम टी एच एलचा ब्रिज आहे बावीस किलोमीटर, त्याचं काम सुरू आहे. आणि मग ही सगळी मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू असताना हे पोल्युशन जे आहे हे कंट्रोल करण्याचं देखील काम या ठिकाणी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यासाठी ॲडव्हान्स जी काही मशिनरी आहे, अँटी स्मोक गन जे आहे ते मागवलेत आपण, ॲडव्हान्स फॉगर मागवलेले आहेत, जेणेकरून पूर्णपणे फक्त पहाटे नाही तर दिवसभरामध्ये नाक्या नाक्यावर जिथे जास्ती जंक्शन आहे तिथे हे फॉगर मशीन लावले तर तिथलं पोल्युशन कमी होईल आणि टेम्परेचर पण कमी होईल. आणि अशा प्रकारचं सर्व यंत्रणांना सूचना दिल्यात. त्याचबरोबर आवश्यकता भासल्यास क्लाउड सीडिंग देखील करावी, तशा प्रकारचं देखील कॉर्पोरेशनने एक दुबईमध्ये एक दुबई बेस्ड कंपनी आहे, त्यांची ॲक्युरेसी चांगली आहे आणि त्यांच्याशी देखील एम ओ यू करारनामा करतील. आवश्यकता जेव्हा जेव्हा त्यांना वाटेल की आता क्लाउड सेट झाले तर ते क्लाउड सीडिंग करतील, जेणेकरून हवेतलं जे प्रदूषण आहे तेही कमी होईल आणि याच्यामध्ये जास्ती कर ट्री प्लांटेशन जास्ती कसं होईल, अर्बन फॉरेस्ट, जसं आता या जॉगर पार्कमध्ये आणखी आपल्याला काही झाडं लावायची आहेत का, इतर रस्त्यावर मेडियनमध्ये आपल्याला झाडं लावायची आहेत, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं, जिथे जिथे जागा आहे तिथे ग्रीन कव्हर आपल्याला तयार करायचं आहे. ऑक्सिजन प्लांट म्हणजे छोटे छोटे ऑक्सिजन प्लांटच होणार ग्रीन कव्हरमुळे. तर अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणावर अर्बन फॉरेस्टची संकल्पना देखील या ठिकाणी मांडलेली आहे. आणि असं दररोज आपण जर पाण्याने ऑल्टरनेट डे मुंबईला धुतलं चांगलं पाण्याने मुंबई मुंबईचे रस्ते, तर मला वाटतं मुंबई मध्ये हा डस्ट जो रोज तयार होतो तो होणार नाही. डेब्रिज पण तात्काळ उचलायला सांगितलेत. डेब्रिज आणि माती आणि कचरा याचे ओपन ट्रकमधून त्यांचं डेब्रिज नेता कामा नये, ते कवर्ड असलं पाहिजे, अशाही सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही आणि नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील यासाठी सर्व निर्देश दिलेत. आणि आज मी स्वतः सकाळी पाच वाजल्यापासून राऊंड घेतलेला आहे, व्हिजिट केलेला आहे. महापालिकेचे कमिशनर माझ्याबरोबर आहेत, सुधाकर शिंदे आहेत, त्यांची सगळी टीम आहे आणि पूर्ण महापालिकेचे कर्मचारी रस्त्यावर उतरून काम करताना मी पाहिलेले आहे.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष स्वच्छता करणाऱ्या कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चहापान देखील केले. मुंबई स्वच्छ राखण्यामध्ये आपले महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे सांगून त्यांनी कर्मचाऱ्यांचे कौतुक देखील केले.